आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळे यांचा भाजपा पक्षात जाहीर प्रवेश. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, तुषारदादा शेवाळे यांचा भाजप पक्षामध्ये प्रवेश. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांचा जाहीर पक्ष प्रवेश. धुळे येथे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांचा पक्षप्रवेश. S9 news, Malegaon.
काँग्रेसमध्ये ही उमेदवारी मिळावी. एक इमानदार सच्चा कार्यकर्ता म्हणून ज्यांनी काँग्रेसचं अनेक वर्ष काम केलं, एक सच्चा इमानदार कार्यकर्ता ज्यांनी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये सक्रिय काम केलं आणि आज मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि संकल्पाला साथ देण्याकरता माननीय तुषार शेवाळेजी, जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सोबतच माननीय रवींद्र ठाकरेजी, राजेंद्र ठाकरेजी यांचाही सुद्धा, टाळ्या वाजवा. राजेंद्र ठाकरेजी जे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचाही काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश झाला. हा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीला मजबूती देणार आहे आणि निवडणुकीच्या काळात, निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये काँग्रेसमध्ये मोठं खिंडार पडलेलं आहे आणि मोठे कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. मी तुषार शेवाळेजी, माननीय राजेंद्र ठाकरेजी आणि संपूर्ण टीमचं मनापासून, हृदयापासून भारतीय जनता पार्टीकडे पक्षप्रवेशाचं अभिनंदन करतो आहे. आणि मी त्यांना आश्वस्त करतो, तुषार शेवाळेजी, राजेंद्रजी, की भारतीय जनता पार्टी पूर्ण सन्मान.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.